कोपरगाव शहरात तीन हजार मेट्रिक टन क्षमतेचे शासकीय धान्य गोदाम येवला नाका येथे इरिगेशन विभागाच्या जमिनीच्या परिसरात निर्माण होणार असून याचे भूमिपूजन आज सोमवार दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. नाबार्ड पायाभूत योजनेच्या निधीतून अंदाजित रक्कम सव्वा पाच कोटी रुपये खर्च करून गोदाम बांधण्यात येणार आहे. येवला नाका येथे इरिगेशन विभागाचे मोठे क्षेत्र असून येवला नाका येथे हायवेच्या कडेला व्यापारी संकुल उभारून त्यावर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि येथे असलेले पाटबंधारे विभागाचे कार्यालय उभारण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी म्हटले आहे. हायवेच्या कडेला सुसज्ज व्यापारी संकुल वाहनतळाच्या व्यवस्थेसह निर्माण झाले तर कोपरगाव शहरातील व्यावसायिकांना व्यवसायाची संधी उपलब्ध होईल, तसेच शहराच्या वैभवात देखील भर पडेल. सध्या असलेले सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पाटबंधारे विभागाचे कार्यालय असलेले परिसरात गार्डन विकसित करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे देखील आमदार काळे यांनी म्हटले आहे. यावेळी तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, चंद्रशेखर कुलते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता बसवराज शिंदे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, शासकीय गोडामाचं भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या निमित्ताने आपले तहसीलदार साहेब, पी डब्ल्यू डीचे अधिकारी शिंदे साहेब, उपस्थित सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. तर आपण जो काही हा परिसर पाहतोय, जवळपास चार हेक्टर आणि काहीतरी गुंठे हा एवढा मोठा परिसर इरिगेशन आणि विविध खात्यांचा आहे. तर हे गोडाऊनचं भूमिपूजन होत असताना माझी अशी माझा असा समज होता का एका कोपऱ्यात कुठेतरी असणार आहे. आता हे जे काही लोकेशन झालेलं आहे हे थोडंसं थोडंसं बदल करून या ठिकाणी ज्या काही इमारती आहे आपण पाहतोय का जीर्ण झालेल्या आहे, निर्लेखन करून इथे एक चांगल्या प्रकारचं गार्डन होऊ शकतं. आणि ज्या काही इमारती आपल्या आत्ताच्या आहे, आपण हायवेच्या कडेला शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारून त्याच्यावरती ऑफिसेस होऊ शकतात, जेणेकरून आपल्या कोपरगाव शहरातल्या नागरिकांना एक चांगलं गार्डन या ठिकाणी उपलब्ध होऊन ते वॉकिंग ट्रॅक जर झाला तर एक सुंदर परिसर या ठिकाणी होऊ शकतो. तर त्या पद्धतीने माझा विचार होता का थोडंसं गोडाऊनचं लोकेशन बदलावं आणि गार्डन या ठिकाणी कसं होईल ते काही बाकीचे झाडं, मोठे झाडं जर सोडले तर जे काही उपयोगाचे झाडं नाही ते काढून चांगल्या प्रकारचं डिझाईन करून इथं हे केलं तरी एक चांगला म्हणजे कोपरगाव शहराच्या वैभवामध्ये भर घालणारा परिसर होऊ शकतो. आपण पाहतो का बऱ्याच ठिकाणी चांगल्या प्रकारचे गार्डन असतात, तशा प्रकारचं गार्डन आपल्याला या ठिकाणी उभारायचं माझा मानस आहे. त्या पद्धतीने मी प्रयत्न करत आहे. हे जरी भूमिपूजन झालेलं असेल तर आपण थोडं लोकेशन बदलून करूया असं मला वाटतं. तरी बघू आता शासनाच्या स्तरावर काय अडचणी आहे ते बघून इथून पुढे जाऊ. बाकी तुम्हाला काय असेल प्रश्न तर विचारा.
दादा, सार्वजनिक बांधकाम विभागाची या ठिकाणी इमारत आहे, कार्यालय आहे, त्याचबरोबर इरिगेशनच्या काही इमारती आहेत, त्या अत्यंत जीर्ण झालेल्या आहेत. त्या नवीन काही नवीनसाठी काही प्रस्ताव आहे?
तेच सांगितलं ना, इथं रोडच्या आपल्या येवला रोड आहे, हायवे रोड फ्रंट आलेला आहे, तर ते खाली शॉपिंग आणि वरती ऑफिस असं करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी या सगळ्या इमारतींचं निर्लेखन आणि त्याला निधी उपलब्ध करणे, तिथं नवीन ऑफिस झालं का हे सगळं पाडून तिथं चांगलं गार्डन होईल. लहान मुलांना इथं खेळायला आपण काही खेळणी लावू शकतो, ज्येष्ठांना वॉकिंग ट्रॅक होईल, अशा पद्धतीचा विचार आहे. बघूया त्याला कशा पद्धतीने स्वरूप येतं.
शासकीय विश्रामगृह सुद्धा या ठिकाणी दोन आहे, पण त्याचा उपयोग होत नाही, त्यासाठी आपण काही करू शकतो?
इथं शासकीय विश्रामगृह पण इथं होऊ शकतं. आपण एका कोपऱ्याला कुठं जर जागा घेतली तर इथं एक छोटं दोन तीन खोल्यांचं चांगलं शासकीय विश्रामगृह पण आपल्याला करता येईल. अशा परिसरामध्ये ते जर असलं तर इथं बरेच लोक थांबू शकतील.